मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण ज्वेलरी क्षेत्रातल्या तीन कंपन्यांची चर्चा करणार आहोत, कारण सध्या ज्वेलरी क्षेत्रामध्ये चांगलं प्रॉफिट बनत आहे, चांगल्या कंपन्या प्रॉफिट बनवून देत आहेत ज्वेलरी क्षेत्रातल्या, त्यामुळं आपल्यालाही त्याचा फायदा कदाचित होऊ शकतो. म्हणून ह्या तीन कंपन्यांची चर्चा आज व्हिडिओमध्ये करत आहे. त्याचबरोबर एक फोर्जिंगची पण कंपनी आहे. अशा एकूण ह्या व्हिडिओमध्ये आपण चार कंपन्यांची चर्चा करणार आहोत. परंतु त्या अगोदर आजचं मार्केट बघूया. आजसुद्धा मार्केट प्लस आहे, 110 अंकाची वाढ आहे सेन्सेक्समध्ये. निफ्टी 50 हा 10 अंकानं वाढलेला आहे. निफ्टी बँक 571 अंकानं वाढलेला आहे. निफ्टी मिड कॅप 100 हा 603 अंकानं वाढला आहे, 1.05%. म्हणजे मिड कॅप हा चांगला वाढलेला आहे. सेन्सेक्स 111 अंकांनी वाढला. निफ्टी 24,450च्या वर बंद झाला. रियालिटी बँक समभाग चमकले, म्हणजे रियालिटी आणि बँक समभागामध्ये चांगली तेजी झालेली आहे. आज 3 डिसेंबरला सलग तिसऱ्या दिवशी शेअर बाजारात मोठी वाढ झाली. सेन्सेक्सने 598 अंकाची उसळी घेतली, तर निफ्टी 24,450च्या पुढे वाढला. यामुळे गुंतवणूकदारांना सुमारे 3.72 लाख कोटी रुपयाचा नफा झाला. आजच्या व्यवहारादरम्यान बँकिंग सेवा, उपयुक्तता, ऊर्जा आणि तेल आणि वायू समभागामध्ये सर्वात जास्त वाढ झालेली आहे. मित्रांनो, इथे एक प्रिंट मिस्टेक पाहायला मिळते. 598 अंकाची नाही तर 110 पॉईंट पुढं काहीतरी, म्हणजे 111 अंकाची उसळी आहे. तर इथं चुकीनं 598 लिहिल्या गेलेले, तेवढी एक दुरुस्ती आपल्याला करून घ्यावं लागेल. आज आपण बघूया अपेक्स इकोटेक हा एक IPO होता. आज पैसे डबल त्यांना केलेले आहेत. आज तो लिस्ट झालेला आहे, 145वर तो लिस्ट झाला आहे आणि पैसे डबल केलेले आहे IPOनं. त्याच्यानंतर हा एक प्रश्न आहे अभिजित पडवल सरांचा, वारंवार यांचा हा प्रश्न येतो, बऱ्याच दिवसापासून प्रश्न येतो. त्यांनी विचारले सॅनको गोल्ड ही ज्वेलरी क्षेत्रातली कंपनी आणि म्हणून आज मी व्हिडिओमध्ये सगळ्या ज्वेलरी क्षेत्रातल्या कंपन्या घेतलेल्या आहेत. तर सॅनको गोल्डवर त्यांना व्हिडिओ बनवून पाहिजे, तर आज आपण सॅनको गोल्ड बघूया कशी आहे. तर इथं बघू शकता, सॅनको गोल्ड जर पाहिली तर 1126वर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते आणि आज 1.54% ही मायनस झालेली आहे. इथं बघू शकता, ज्वेलरी क्षेत्रामधली ही लार्जेस्ट कंपनी आहे. आणि इथं जर पाहिलं तर मार्केट कॅप 8,753 करोडचा आहे. पी जर पाहिला तर 40चा, ROC 13.8, ROE 16.3, face value 10ची, 27.7 profit growth आणि 67.5ची प्रमोटर होल्डिंग आहे. ह्या कंपनीचे EPS जर पाहिले तर जेव्हापासून लिस्ट झाली, जवळपास 23पासून इथं लिस्ट झालेली आहे. इथं तुम्ही बघू शकता ऑगस्ट 23ला लिस्ट झालेली आहे. प्रॉफिट वाढले म्हणता येणार नाही, कारण एका रेंजमध्ये प्रॉफिट असलेले आपल्याला इथं बघू शकता, ह्याच रेंजमध्ये प्रॉफिट आहेत. इथं 2-3 क्वार्टर ह्या रेंजमध्ये होते, तर प्रॉफिट वाढले असं म्हणता येणार नाही. पण प्रॉफिट मिडियन पी जो आहे त्या मिडियन पीच्या वर कंपनी सध्या थोडीशी ट्रेड करत असलेली बघायला मिळते.
इथं जर पाहिलं तर ह्याचे सेल्स आणि प्रॉफिट जर इथं पाहिलं तर 2215 करोडचे सेल्स आहेत मार्च 2018ला, ते 5655 करोडचे झालेले आहेत. म्हणजे तिप्पट तर झाले नाही, अडीच पटच्या जवळपास झालेले आहेत. नेट प्रॉफिट बघू शकता 72 करोडचं 218 करोड झाले, प्रॉफिट तिप्पट झालेलं आहे. म्हणजे मागच्या ह्या 6-7 वर्षामध्ये कंपनीनं प्रॉफिट तिप्पट केलं आहे, सेल्स हे अडीचपट झालेलं आहे. आकडे जे दिसतात तेच आपल्याला इथं बोलावं लागेल. इथं बघू शकता सेल्स आणि प्रॉफिट डबल डिजिट आहे, चांगली आहे, चांगली आहे असंच म्हणता येईल, कारण 20-25च्याच पुढं आहे. आणि इथं जर पाहिलं तर आपल्यालाही कंपनी पैसा त्याच्यापेक्षाही जास्त बनवून देणार आहे. इथं 20चं जर प्रॉफिट ग्रोथ असेल 5 वर्षाची तर आपल्याला 20पेक्षा जास्त इथं CAGR मिळायला पाहिजे. 3 वर्षाचा 45 आहे तर 45पेक्षा जास्त मिळायला पाहिजे. म्हणजे कंपनी आपले पैसे सध्या तरी जे आकडे दिसत आहेत त्यावरून असं दिसत आहे की कंपनी आपले पैसे 10 वर्षात 10 पट सहज बनवू शकते. रिझर्व्ह जर पाहिलं तर 1362 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज कंपनीवर जास्त आहे, 1881 करोडचं कर्ज कंपनीवर आहे. हे कर्ज थोडंसं या कंपनीवर जास्त आहे. हा एक निगेटिव्ह पॉईंट ह्या कंपनीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. चार्ट जर बघितला तर लिस्ट झाल्यापासून कंपनीनं चांगला पैसा बनवला आहे. इथं बघू शकता, इथं लिस्ट झालेली कंपनी आहे. जवळपास 380च्या आसपास ही कंपनी लिस्ट झालेली होती आणि तिथून आता 1126वर ही कंपनी आलेली आहे आणि एका रेंजमध्ये ती वर जात असलेली आपल्याला इथून पाहायला मिळते. सध्या सपोर्टच्या जवळ कंपनी ट्रेड करत आहे. अशीच जर वर जात राहिली तर सपोर्टजवळ आता खरेदी करायला हरकत नाही आणि तुम्ही जर घेतलेली असेल तर होल्ड करू शकता, कंपनी वाईट नाही. त्याच्यानंतर अजून एक प्रश्न आहे फोर्जिंगबद्दल आला होता, हॅपी फोर्जिंगबद्दल सांगा म्हणून इथं मी कोल्हापूरकर यांचा. तर हॅपी फोर्जिंग बघूया. हॅपी फोर्जिंग बघू शकता, 1097वर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते आणि आज जवळपास फ्लॅट क्लोजिंग आपण इथं बघू शकते. फोर्जिंग क्षेत्रामध्ये काम करणारी ही कंपनी आहे. कंपनी मागे एकदा आपण हिचा व्हिडिओ बनवला होता, कंपनी चांगली आहे. 10,000 करोडचं मार्केट कॅप आहे, 10,300, 39.9चा म्हणजे जवळपास 40चा PE पाहायला मिळतोय. ROC 22.7, ROE 18.7, face value 2ची आहे, 22.4ची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि 78.6ची प्रमोटर होल्डिंग आपण इथं बघू शकतो. EPS जर पाहिले तर कंपनीचे EPS चांगले वाढत आहेत. हे 2 क्वार्टर सारखे गेले, पुन्हा इथं वाढले, इथं पुन्हा 2 क्वार्टर जवळपास सारखे, आता पुन्हा हे क्वार्टरला EPS वाढलेले आहेत. म्हणजे प्रॉफिट 2 क्वार्टरनंतर ह्या कंपनीनं वाढवलेलं आता सुरुवातीपासून आपल्याला दिसत आहे. इथं जर पाहिलं तर कंपनी जवळपास कर्जमुक्त असलेली सुद्धा आपण इथं बघू शकतो. इथं बघू शकता सेल्स मार्च 2018 पासूनचे सेल्स आपण बघू शकतो. 550 करोडचे सेल्स 1388 करोडपर्यंत आलेले आहेत. म्हणजे सेल्स चांगले का वाढवलेत कंपनीनं. नेट प्रॉफिट 58 करोडचं आहे, ते 259 करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे जवळपास 5 पट प्रॉफिट वाढले. आणि सेल्स जर पाहिले तर आपण जवळपास 2-2.5 पट सेल्स वाढलेले आहेत.
इथं जर सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ जर आपण बघितली तर इथं चांगली पाहायला मिळते आणि इथेही आपला तसाच पैसा बनेल. कंपनी नवीन लिस्ट झाली असल्यामुळे इथं आपल्याला इथं काही पाहायला मिळत नाही, परंतु कंपनी चांगली आहे, पैसा बनवून देऊ शकते. रिझर्व्ह जर बघितलं 1692 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 148 करोडचं कर्ज कंपनीवर आहे, म्हणजे कर्ज कंपनीवर जास्त नाही. इथं जर पाहिलं आपण शेअर होल्डिंग पॅटर्नमध्ये FII जर पाहिले तर 2% होते, 2.27 आहेत, म्हणजे थोडीशी वाढ झालेली आहे. DI जर पाहिलं तर 5.83 होते तर 17.13 झाले, म्हणजे म्युच्युअल फंडवाल्यांनी ह्या शेअरमध्ये भरपूर पैसा लावलेला आहे आणि घेतला कोणाकडून? पब्लिक 13.50 होती, ती आता जवळपास 2% राहिली, 2%पेक्षा मायनसच झालेली आहे. म्हणजे पब्लिककडून म्युच्युअल फंडवाल्यांनी चांगला पैसा काढून घेतलेला आहे, चांगले शेअर्स काढून घेतलेले आहेत. इथं बघितलं तर आपण व्हिडिओ बनवला होता हॅपी फोर्जिंगचा, ज्यावेळेस लिस्ट झाली होती त्यावेळेस ही कंपनी ज्यावेळेस पळत होती त्यावेळेस व्हिडिओ बनवला होता. हा जो सपोर्ट होता तो इथं ब्रेक झाला होता ह्या कंपनीचा आणि कंपनी खाली आली होती. नंतर हाच रेजिस्टन्स घेतला, इथं ब्रेकआउट झाला, त्याही वेळेस व्हिडिओ बनवला होता. तिथून आता बरीच कंपनी वर आलेली आहे. परंतु सपोर्ट जर पाहिला तर असा सपोर्ट घेत कंपनी वर जात असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. तर सध्या कंपनी जवळपास 1100च्या जवळपास ट्रेड करत आहे. सपोर्टवर कधीही खरेदी करायला काही हरकत नाही, कंपनी चांगली आहे, पैसा बनवून देऊ शकते, तर याबद्दल तुम्ही विचार करू शकता. त्याच्यानंतर PN Gadgil ह्या कंपनीचा आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवला होता, तुम्ही तो पाहिला असेलच. तर ही कंपनी आपल्याला लिस्ट झाल्यापासून थोडी मायनस चालत होती, तर ती आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते, कारण तिची प्रॉफिट ग्रोथ चांगली होती, म्हणून तो व्हिडिओ मी बनवला होता. आज 752वर ही कंपनी आलेली आहे, 1.92% आज वाढली. PN Gadgil jewellers, jewellery क्षेत्रामधली ही पण एक चांगली कंपनी आपण बघू शकतो. 10,200 करोडचं मार्केट कॅप आहे, 66चा P, 30.8ची ROC व ROE 32.4चे, हे दोन्ही चांगले पाहायला मिळत आहेत. फेस व्हॅल्यू 10ची आहे, 179% प्रॉफिट ग्रोथ, ह्या कंपनीची प्रॉफिट चांगलं आहे म्हणून आपण त्यावेळेस व्हिडिओ बनवला होता. 83ची प्रमोटर होल्डिंग जी की त्यांना 75%वर आणावी लागेल. इथं पाहिलं तर नवीन लिस्ट झालेली आहे, तीनच क्वार्टर इथं बघू शकता. मिडियन पीच्या थोडंसं वर कंपनी निघाली. आपण मिडियन पीच्या खाली इथं व्हिडिओ बनवले होते, इथंही बनवले होते व्हिडिओ, तर आता त्याच्या थोडंसं वर कंपनी निघालेली आहे. इथं सेल्स जर पाहिले तर मार्च 2018पासूनचे सेल्स आहेत, 2303 करोडचे सेल्स आहेत, ते 6000 करोडपर्यंत आलेत, म्हणजे जवळपास तिप्पट सेल झालेले आहेत. नेट प्रॉफिट 22 करोड, 25 करोड, 30 करोड, 7 करोड. 2021ला इथं प्रॉफिट कमी झालं होतं, पण त्याच्यानंतर 40, 55 आणि 154, म्हणजे नंतर प्रॉफिट ह्या 3 वर्षामध्ये कंपनीनं चांगलं वाढवलेलं आहे. त्यामुळे इथंही आपल्याला पाहायला मिळते की सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ एकदम चांगली आहे. प्रॉफिट ग्रोथ तर ट्रिपल डिजिट आहे 3 वर्षातील, चालू वर्षामध्ये सुद्धा.
तर ह्या कंपनीला इथं पैसा बनवून देणंच आहे. तर ज्यांनी गुंतवणूक केली आणि वेळ दिला तर त्यांना इथं निश्चित ही कंपनी पैसा बनवून देऊ शकते. गुंतवणूक करून फक्त वेळ द्यावा लागेल. रिझर्व्ह जर पाहिलं तर 1285 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 233 करोडचं कर्ज कंपनीवर असलेलं बघू शकतो. चार्ट बघितला तर हा सपोर्ट होता, जेव्हा कंपनी लिस्ट झाली होती तेव्हा खाली आली होती, तर हा सपोर्ट घेऊन पुन्हा वर गेली होती. हा रेजिस्टन्स पुन्हा खाली आली, इथं सपोर्ट घेतला, इथं ब्रेकडाऊन झालं, इथं कंपनी पुन्हा खाली आली होती, 620च्याही खाली आली होती कंपनी, 615 610च्या आसपास. परंतु जी वर निघाली, आता हे मार्केट पडलं होतं त्यामुळे जी खाली होती, त्याच्यानंतर कंपनी जी वर निघाली तर इथं रेजिस्टन्सलाच, ह्या रेजिस्टन्सलाच फक्त 2-3 दिवस ती थांबली, त्याच्यानंतर सरळ इथं ब्रेकआउट झालेलं आहे कंपनीचं. इथं बघू शकता ब्रेकआउट झालं आहे. आता कंपनी इथून वर जाईल असे इंडिकेशन पूर्ण चार्टमध्ये दिसत आहेत. तर ज्यांनी अजून गुंतवणूक केली नाही त्यांना लिस्टिंगला जिथं झाली होती लिस्टिंग 850च्या आसपास, त्याच्यापेक्षा कंपनी 100 रुपयांना स्वस्त मिळत आहे. तर जर ज्वेलरी क्षेत्रामध्ये गुंतवणूक करायची असेल तर ही कंपनी इथून वर जाणार आहे असं चार्टवरून दिसत आहे. तुम्ही अभ्यास करून निर्णय घेऊ शकता. त्याच्यानंतर अजून एक कंपनी आहे PNGS Gargi fashion jewellery. ही पण 1147च्या आसपास ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. आज 1.48% ही वाढलेली आहे. इथं जर पाहिलं तर 1188 करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर 56चा आहे. ROC 43.4 आणि ROE 34.4, 34.1 हे दोन्ही इथं चांगले पाहायला मिळतात. फेस व्हॅल्यू 10ची आहे. 284ची प्रॉफिट ग्रोथ, हिची प्रॉफिट ग्रोथही तुम्ही बघू शकता, चांगली प्रॉफिट ग्रोथ आहे. आणि 70.8ची प्रमोटर होल्डिंग ह्या कंपनीची आहे. EPS जर पाहिले तर हे दोन क्वार्टर तर EPS एकदमच चांगले वाढलेले बघू शकता. त्यामुळं काय झालं, कंपनी जी वर ट्रेड करत होती मिडियन पीच्या, ती आता मिडियन पीच्या खाली आलेली आहे ह्या दोन क्वार्टरमुळं. तर मिडियन पीच्या खाली कंपनी मिळते, त्यामुळं कंपनी आपल्याला गुंतवणुकीला स्वस्त मिळत आहे. ह्या लेवलला कुठेही आपण जर गुंतवणूक केली तर आपला ही कंपनी फायदा करून देऊ शकते. त्याचबरोबर कंपनीनं जवळपास कर्ज कमी केलं आहे, त्यामुळे जवळपास ही कंपनी कर्जमुक्त आहे. इथं सेल्स जर पाहिले तर सेल्स बघू शकता, मार्च 2020ला 0 0, 21लाही 0च आहे, नंतर 22ला 6, 29, 50, 101, म्हणजे सेल्स तर वाढत आहेत कंपनीचे. नेट प्रॉफिट बघू शकता, 22ला 1 करोड, 5 करोड, 8 करोड आणि 21 करोड. 1 करोडचं प्रॉफिट मागच्या 3-4 वर्षामध्ये 21 पट झालेलं आहे, 21 करोडपर्यंत आलेलं आहे. त्यामुळे सेल्स प्रॉफिट ह्या कंपनीचे आपल्याला इथं चांगली पाहायला मिळते. बघू शकता सेल्स ग्रोथ तर 4 डिजिटमध्ये गेलेली आहे, 1615 करोड, 1615 टक्क्याची. आणि चालू वर्षामध्ये प्रॉफिट ग्रोथ 284 टक्क्याची आहे. चालू वर्षामध्येही कंपनीनं 169 टक्क्याचा CAGR बनवून दिलेला आहे. तर ही कंपनी पैसा बनवू शकते असं मला वाटलंय, म्हणून ही कंपनी मी आज तुम्हाला दाखवते. इथं पैसा कंपनीचा बनू शकतो, कारण कंपनीची सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ दोन्हीही आपल्याला इथं चांगले पाहायला मिळतात. इथं बघू शकता रिझर्व्ह जे आहे ते 76 करोडचं आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 3 करोडचं कर्ज आहे. म्हणजे कंपनी छोटी आहे, कर्जही कंपनीवर जास्त नाही. प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथ कंपनीची चांगली आहे. इथं जर पाहिलं तर कंपनी ज्यावेळेस लिस्ट झाली होती, इथं बघू शकता, कंपनी इथं लिस्ट झाली होती, तारीख होती 29 डिसेंबर 2022ला आणि 56 रुपयावर ही कंपनी लिस्ट झाली होती. आज 1146वर ही कंपनी ट्रेड करते. 2022 म्हणजे 23 आणि 24, आता डिसेंबर चालू आहे तर 24 म्हणजे 2 वर्षामध्ये कंपनी 50 रुपयाहून जवळपास 50 रुपयाहून 1146 रुपयापर्यंत आलेली आहे. म्हणजे 22-23 पट पैसा, 25 पट पैसा ह्या कंपनीनं बनवून दिलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता ह्या रेंजमध्ये मस्त कंपनी चालत आहे, बघू शकता तुम्ही. आणि सध्या सपोर्टच्या जवळ मिळत आहे 1146वर. तर ह्या कंपनीचा तुम्ही विचार करू शकता. अशा कंपन्या चांगला पैसा बनवून देतात ज्या की आपल्याला लक्षातही येत नाहीत. तर ह्या कंपनीबद्दल अभ्यास करा, नंतर खरेदी विक्रीचा निर्णय घ्या. मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्स तुमच्यासाठी उघडा आहे, तुम्ही कमेंट करू शकता, तेही अगदी मोफत तुम्हाला सल्ला दिला जाईल. तुमचं नुकसान होणार नाही असाच सल्ला तुम्हाला असेल. कोणतीही फीस मी आकारत नाही व आकारणारही नाही. तुमचे काही प्रश्न असतील शेअर मार्केट संबंधीचे तर मी त्याची उत्तरं माझ्या ज्ञानाप्रमाणे देण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.